फिर्यादी पद्मावती प्रदीप चिल्ला, वय वर्ष त्रेचाळीस, व्यवसाय गृहिणी, राहणार प्लॉट नंबर पंधरा, मुक्तेश्वर नगर, ज्ञानेश्वर नगर बस स्टॉप समोर, जुळे सोलापूर. या पाच मे दोन हजार चोवीस रोजी त्यांचे पती प्रदीप चिल्ला यांचा वाढदिवस असल्याने सकाळी अकराच्या सुमारास त्या स्वतः पती व त्यांच्या दोन मुली असे सर्वजण मिळून अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी घराला व गेटला कुलूप लावून गेल्या होत्या. देवदर्शन आटोपून त्या जुळे सोलापुरातील राहत्या घरी दुपारी सव्वा दोन वाजेच्या सुमारास परत आल्या असता त्यांना गेटचे व घराचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात इसम घरात शिरल्याचं दिसून आलं. फिर्यादी व त्यांची मुलगी नीरजा यांनी बेडरूममध्ये जाऊन पाहिले असता एक इसम घरात चोरी करीत असताना त्यांनी पाहिले. सदर अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांची मुलीस धक्का मारला व तो चोरी केलेले सोन्याचे दागिने सोबत घेऊन पळून गेला. सदर घटनेबाबत यातील फिर्यादी सी पद्मावती चिल्ला यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आज दिवसाभर लोकवस्तीमध्ये घडल्याने पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह घटनास्थळास भेट दिली व घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे व पथकातील पोलीस अंमलदार हे तांत्रिक पुरावे व बातमीदारामार्फत गुन्हा उघडकीस आणण्याच्या कसोशीने प्रयत्न करीत होते. एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे याची पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार व संदीप जावळे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार बाबू खाजप्पा मुंगली यांनी काही दिवसांपूर्वी जुळे सोलापुरात दिवसा घरफोडी केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व पथकाने बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीची तसेच कौशल्याने मिळवलेल्या तांत्रिक माहितीचा खातरजमा करून सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार बाबू मुंगली यांनीच केला असल्याची खात्री केली. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व पथकातील अंमलदार यांनी आरोपी नामे बाबू खाजप्पा मुंगली याची गोपनीयरित्या माहिती काढून सापळा लावून त्यास त्याच्या राहत्या घराच्या परिसरातून कौशल्याने ताब्यात घेतले. आरोपीकडून एक पाच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण व एक दीड तोळा वजनाचे नेकलेस असे साडेसहा तोळे वजनाचे किंमत रुपये सहा लाख पंचवीस हजार किमतीचे दागिने हस्तगत केले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व त्यांचे तपास पथकाने कौशल्याने व अथक परिश्रमाने गंभीर स्वरूपाचा गुन्हा अल्पावधीतच उघडकीस आणलेला आहे.